ठुमक चलत रामचंद्र.
बॉलिवूड आणि मराठी इंडस्ट्रीतील लोकप्रिय गायिका anuradha paudwal त्यांच्या भक्तिगीतं आणि भजनगीतांसाठी प्रसिद्ध आहेत. देशात जेव्हा जेव्हा नवरात्री साजरी होते तेव्हा तेव्हा anuradha paudwal यांची भजन गाणी नक्कीच वाजवली जातात. मात्र अनुराधा स्वतः मा कालीच्या मोठ्या भक्त आहेत. इतकंच नव्हे तर मा कालीनं स्वतः त्यांना अनेकदा दर्शन दिलं आहे. शिवाय त्यांच्या आयुष्याशी निगडीत गोष्टींसंबंधी अनेक सल्ले देखील दिले आहेत. अनुराधा यांनी नुकताच प्रीतिका रावच्या पॉडकास्टमध्ये मा काली संबंधित त्यांचे अनुभव व्यक्त केले आहेत. अनुराधा मा कालीची भक्त कशा बनल्या याचं वर्णन करताना म्हणाल्या, ही गोष्ट एकोणीसशे त्र्याऐंशी सालची आहे. मला चंद्रा नावाची मुलगी होती. मात्र एक महिन्याच्या लहान वयात ती मरण पावली. या काळात मी डिप्रेशनमध्ये गेले होते. मी जेव्हा कधी माझी गाणी रेकॉर्ड करायला जायचे तेव्हा खूप उदास व्हायचे. त्यामुळे या काळात मला दक्षिणाबाबू भेटले, ज्यांनी मला कलकत्त्याच्या मा काली मंदिरात जाण्याचा सल्ला दिला. तर मी त्यांना सांगितलं की मी नेहमी मा काली मंदिरात जाते. मग त्यांनी विचारलं की तू कोणत्या मंदिरात जातेस? मी कालीघाट असं उत्तर दिलं. त्यावर त्यांनी मला सांगितलं की पुढच्या वेळी तुम्ही जेव्हा तिथे जाल तेव्हा तुम्ही कालीच्या दक्षिणेश्वर मंदिरात जा आणि कालीमातेला सांगा की मी आता तुम्हाला शरण आले आहे. यानंतर मी तिथे गेले आणि मा कालीला पहिल्यांदा पाहिलं आणि मला साक्षात्कार झाला. मा कालीनं मला प्रत्यक्षात दर्शन दिलं होतं. तेव्हापासून मी मा कालीची भक्त झाली. अनुराधा यांनी मा कालीसोबतच्या साक्षात्काराचा अजून एक अनुभव शेअर करताना सांगितलं की त्यांना मा काली स्वतः भेटायला आली आणि गायिकेनं घर कुठे घ्यायला हवं याबद्दल देखील मार्गदर्शन केलं होतं. anuradha paudwal म्हणाल्या, मी बराच काळ सांताक्रूझ इथं राहत होते आणि मला खारला शिफ्ट व्हायचं होतं. घराचा शोध घेत असताना मला एक दृष्टांत झाला आणि मी मा कालीचा आवाज ऐकला. मा कालीनं मला एक जागा दाखवली आणि म्हणाली की तिथे माझंही घर आहे. मात्र ती प्रत्यक्षात जागा अनुराधा काही शोधू शकल्या नाहीत. अशा वेळी त्यांनी प्रार्थना करत काली मातेला मदत करण्याची विनंती केली आणि चोवीस तासात एका व्यक्तीनं त्यांना एक जागा दाखवली. आणि चमत्कार म्हणजे जेव्हा अनुराधा यांनी ती जागा पाहिली तेव्हा त्या बंगल्यासमोर कालीमातेचं तेच मंदिर होतं जे त्यांनी स्वप्नात पाहिलं होतं. याशिवाय अनुराधा यांनी असंही सांगितलं की दिवंगत गुलशन कुमार यांनी त्यांना मा कालीची एक मोठी मूर्तीही दिली होती, ज्या मूर्तीची अनुराधा प्राणप्रतिष्ठा करणार होत्या. मात्र पुन्हा एकदा कालीमातेनं स्वप्नात दर्शन देत मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याची गरज नसण्याचं त्यांना सांगितलं.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्।